रणभूमी मराठी न्यूज.
भाऊ संतोष भाऊ, मशाल, मशाल, मशाल! वार्ड क्रमांक एकोणतीस, एकोणतीस, एकोणतीस.
प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाचे इच्छुक उमेदवार संतोष बाबुराव घुगे यांच्या प्रचाराला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस याच्या पार्श्वभूमीवर संतोष बाबुराव घुगे यांनी प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून निवडणूक रिंगणात प्रभावी प्रवेश केला असून त्यांच्या प्रचार मोहिमेला संपूर्ण प्रभागात अभूतपूर्व जनसमर्थन मिळत आहे. प्रचाराच्या पाचव्या दिवशी प्रभागातील घराघरांतून महिलांनी औक्षण करत संतोष घुगे यांचे आपुलकीने स्वागत केले. चौका चौकातील देवदेवतांच्या मंदिरांमध्ये दर्शन घेत त्यांनी ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक आणि भक्त परिवारांशी थेट संवाद साधला. या जनसंपर्क दौऱ्यामुळे संपूर्ण प्रभागात उत्साहाचे आणि सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या वीस वर्षांपासून नाशिक सिडको परिसरात सातत्याने जनसेवा करणारे संतोष बाबुराव घुगे हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे निष्ठावान सेवेकरी आणि भक्त म्हणून ओळखले जातात. त्यांच्या निस्वार्थ सेवाभावामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी विशेष आदर आणि विश्वास निर्माण झाला आहे. प्रभागातील श्री स्वामी समर्थ भक्त परिवारांनी संतोष घुगे यांना निवडणुकीत जाहीर पाठिंबा देत त्यांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. धार्मिक, सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक आणि रोजगारविषयक क्षेत्रात संतोष घुगे यांनी केलेले कार्य सर्वदूर पोहोचले आहे. स्वामी चरित्रकथा, अन्नदान कार्यक्रम, स्वच्छता मोहिमा, रक्तदान शिबिरे आणि आरोग्य तपासणी शिबिरे अशा विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन त्यांनी सातत्याने केले आहे. या सर्व कार्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये संतोष घुगे यांच्याशी आपुलकीची भावना निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील नागरिकांनी नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाकडून संतोष बाबुराव घुगे यांना अधिकृत उमेदवारी देण्यात यावी, अशी जोरदार मागणी केली आहे. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि श्री स्वामी समर्थ भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकमुखीपणे संतोष बाबुराव घुगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे.
संतोष भाऊंना आमचा पाठिंबा आहे आणि संतोष भाऊ विजयी होऊन यावा हीच आमची अपेक्षा आहे सगळ्या जनतेकडून.
प्रभाग क्रमांक एकोणतीसमधून संतोष भाऊ घुगे हे मशाल चिन्हावरती उभे आहेत. त्यांना प्रचंड मताने मताने हे निवडून द्यावं हीच आमची इच्छा.
प्रभाग अ, संतोष भाऊ घुगे, प्रभाग क्रमांक एकोणतीस, वार्ड क्रमांक एकोणतीस, ते त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी भरपूर सेवा केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांचं सहमत आहे का संतोष भाऊ यांना निवडून द्या. स्वामी समर्थाचे सेवेकरी सर्व म्हणून काम सर्व व्यवस्थित, तुमचे रोड रोड काय तुमची जे समस्या समस्या असेल ते पूर्ण होईल आणि सर्व सर्व ज्येष्ठ नागरिकांचे सहमत आहे. सर्वांचा आम्ही मोठ्या म- प्रामाणिकपणे निवडून देऊ.
सुरुवात करायची. प्रभाग क्रमांक एकोणतीसमधून आपले संतोष भाऊ घु घुगे हे उभे आहेत, तर सर्वांनी प्रचंड मतांनी निवडून निवडून द्यावे. ते स्वामी समर्थ सेवेकरी आहेत. त्यांनी विविध वेळा महिलांच्याही समस्यांवर लक्ष दिलेलं आहे. या समाजकारण, राजकारण व्यवस्थितपणे पार पाडतील हे आम्ही निश्चित सांगतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. मी संतोष बाबुराव घुगे, प्रभाग क्रमांक एकोणतीस, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडनं इच्छुक उमेदवार आहे. आज माझा प्रचाराचा पाचवा दिवस आहे. या पाच दिवसामध्ये असं निदर्शन आलेलं आहे, प्रभागामधील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवा या सर्वांच्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहे. प्रत्येक ठिकाणी गाठीभेटी दिलेल्या आहे. प्रत्येक नागरिकांचा, सर्व ज्येष्ठ नागरिकांचा, महिलांचा आणि युवा पिढीचा जास्तीत जास्त सपोर्ट आणि कडनं खूप प्रतिसाद चांगला मिळतोय. यानंतर मला पक्षाने संधी दिली तर या संधीचं सोनं नक्कीच होईल आणि सर्व प्रभागाचे जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचं काम नक्की करेल. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.